शेतकरी विरोधी सरकारच्या नावानं, शेतकरी विरोधी सरकार.
सोयाबीनची होळी अन सरकारच्या नावाने शिमगा, शेतकऱ्यांच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन. बीड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून सरकारकडून जाहीर करण्यात आलेली केवळ पंच्याऐंशी रुपये प्रति गुंठा इतकी मदत शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळणारी मदत ठरत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरीव मदत द्यावी, बागायती शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये, तसेच सोयाबीनची हमीभावाने खरेदी आणि भावांतर योजना लागू करण्यात यावी या प्रमुख मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोयाबीनची होळी आणि सरकारच्या नावाने शिमगा करत लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषीमंत्री यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आंदोलनात शेख युनुस, रामनाथ खोड, आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष अशोक येडे, इंटक जिल्हाध्यक्ष रामदाम रामधन जमाले आदी सहभागी होते. अधिकारी कार्यालयासमोर तर
सप्टेंबर महिन्यातल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. केवळ पिकच नव्हे तर शेतातली जमीन सुद्धा खडून वाहून गेलेली आहे आणि शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे जे नुकसान भरपाई शासनाने दिलेली आहे ती केवळ पंच्याऐंशी रुपये गुंठा इतकी तुकडे आहे. हे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त सोयाबीन शेतामध्ये पुरामध्ये वाहून गेलं. उरलेलं जे सोयाबीन होतं तेव्हा सरकारनं आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांची दिवाळी गोड होईल, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई एकही आलेलं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवाळी अंधारात साजरी करावी, शेतकऱ्यांची दिवाळी काळी झाली. शेतकऱ्यांनी सरकारच्या नावानं दिवाळी शिमगा साजरा केला. दुसरी गोष्ट म्हणजे सोयाबीन हमी भाव केंद्र केंद्र शासनानं पाच हजार तीनशे अडतीस रुपये भाव जाहीर केलेला आहे प्रति क्विंटल. मात्र सध्या बाजारामध्ये शेतकऱ्यांना पस्तीसशे ते अडतीसशे रुपये प्रति क्विंटल विकावं लागतं. शेतकऱ्यांना तब्बल हजार ते दीड हजार रुपये नुकसान सहन करावं लागतं. याच्या निषेधार्थ आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोयाबीनची होळी करून शासनाच्या नावानं शिमगा केलेला आहे आणि शासनानं सरकार तातडीनं मदत जाहीर करावी आणि भरीव मदत करावी अशी आमची मागणी आहे.